हॅलो,
हां सर नमस्कार, पत्रकार Pradeep Murme बोलतोय.
बोला बोला मुर्मे साहेब.
सर, राज्यातील त्रेसष्ट हजार शिक्षकांच्या वेतन अनुदान वाढीच्या टप्प्याबाबत नेमकं सध्या आपल्याकडे काय अपडेट आहे?
हं. काही सांगण्यासारखं आहे असं मला वाटत नाही, परंतु कसं आहे की मी हे सगळ्यात पहिले सांगितलं होतं की ते चोवीस पंचवीसच्या तुलनेत अनिवार्य खर्चात पंचवीस सव्वीसमध्ये पंधराशे कोटीपेक्षाही जास्त रुपयांची तरतूद आहे.
हां. हं. हं. हां.
पुस्तक वाचल्यानंतर सगळ्यांना कळलं जे मी पहिले सांगितलं होतं की दोन हजार कोटी जास्तीची तरतूद आहे.
बरोबर. हां.
आता ही परावर्तित करायची, वापरायची, ती वापरता येते का, हा सगळा प्रश्न आहे.
हां हां हां.
माझं स्वतःचं मत असं आहे की ही बाब नवीन आहे, म्हणजे नव्याने काही शाळा वीस टक्क्यावर येत आहेत, ही बाब नवीन आहे.
हां. हां.
त्यानंतर अनुदानाचा टप्पा वाढवून द्यायचा वीस टक्क्याचा, हीही बाब नवीन आहे.
हं. हं, हं.
त्यामुळे सभागृहाला दाखवल्याशिवाय, सभागृहाची मान्यता घेतल्याशिवाय हा निधी वापरता येत नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
हं. हं, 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 हं.
त्यामुळे मी पहिल्यापासून सांगून राहिलो की मी जर सभागृहात असतो तर मी कधी देणार आणि काय देणार आणि जी आरचं पालन करणार का नाही करणार का आणि का काढला हे प्रश्न विचारलेच नसते.
हां. हां, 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 हां.
मी एवढंच म्हटलं असतं की आमच्याकडे जो पैसा उपलब्ध आहे त्यातून जर शिल्लक राहत असेल तर आम्हाला सभागृह मान्यता देतं का, देईल का आणि द्या.
हं. हां. हां, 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 हां.
एवढी एक वेळा मान्यता जर घेतली ना साहेब तर मग पाहू ना पुढचं पुढे, म्हणजे मग पुढे तरतुदी करता येऊ शकते, वापरताही येऊ शकते, हे सगळं होऊ शकतं.
हां, हां, हां. मग सर हं, हं. हं, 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 हं.
पण सभागृहाची मान्यताच नसेल तर पैसा असून उपयोग नाही असं माझं मत आहे.
हं, हं. हं, हं. सर, याच पार्श्वभूमीवर सभागृहामध्ये काही शिक्षक आमदारांनी म्हणा किंवा पदवीधर आमदारांनी अशी मागणी केलेली आहे. मग तुम्हाला काय वाटतं की त्या दृष्टीने काही कार्यवाही होईल?
साहेब, हा निधी वापरावा किंवा या निधी वापरण्याकरता मान्यता द्या असा प्रश्न कोणी विचारला असं मी ऐकलं नाही किंवा पाहिलं नाही.
हां. हां, हां. हं, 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 हं.
हे भांडतायत, जीवाच्या आकांताने भांडतायत, म्हणजे सगळेच्या सगळेच, म्हणजे कोणालाच दोष देता येत नाही.
हां, हां. भांडतायत. हां. हं, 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 हं. सर सर भांडायला वेळ झाला असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही नाही, असंही नाही, सगळे भांडतायत, प्रामाणिकपणे प्रयत्न करतायत.
सगळे भांडतात, मलाही मान्य आहे. आता सगळे भांडतात, प्रामाणिकपणे मांडतात, मलाही मान्य आहे.
हां हां हो हो
पण थोडा याला वेळ झाला असं वाटत नाही का तुम्हाला? काय वाटतं नेमकं?
नाही, वेळ झाला असंही नाही वाटत मला.
हां.
फक्त टेक्निकली असं वाटतं की टेक्निकली हे भांडण जे चालू आहे त्याच्यात फक्त हा मुद्दा असायला पाहिजे की आमच्याकडे असलेलं नियतव्यय.
हे खर्च करण्याची परवानगी सभागृहाने आम्हाला द्यावी असं मांडून सभागृहाची मान्यता घेण्याची गरज आहे.
हां. हां, हां. हां, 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 हां.
म्हणजे सगळेच प्रामाणिक प्रयत्न करतायत, आता सरकार ढिसकी मिस होत नाही, त्याला काय उपाय नाही, काही अशी स्थिती आहे.
हां, हां. हां, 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 हां.
आता माझ्या डोक्यात एकच गोष्ट आहे की फडणवीस साहेबांनी मागे विधानसभेत जो या टप्पावाढीचा प्रश्न मांडला होता ती क्लिप खूप व्हायरल होती आहे.
हं, हं. हां, हां. बरोबर आहे. पाच हजाराची काहीतरी तरतूद करू, पाच हजार कोटीची तरतूद करू असं काहीतरी म्हणले होते फडणवीस साहेब.
हो ती हो व्हायरल होती आहे ती ती नाही नाही जेव्हा ते विरोधी पक्षात होते तेव्हा ती त्यांना दाखवण्याची गरज आहे.
त्यावेळेस मला वाटतं अर्थमंत्री होते. हां, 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 हां.
हे कोणी दाखवू शकत नाही. मला असं वाटतं की एक वेळा मी जाऊन दाखवली पाहिजे, पण आता एक दिवस सागर बंगल्यावर गेलो, वेळच मिळाला नाही, माणसंच माणसं.
हं. हं. हं, हं. हं, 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 हं.
आता प्रयत्न करतोय परत जेव्हा केव्हा भेट होईल त्यांना ते दाखवायची, पण ती अधिवेशनापूर्वी झाली तरच फायद्याचं आहे, नाही तर काही नाही.
हं, हं. हां, हां. हं, हं, हं.
हम्म.
सर, हे वाढीव टप्प्याबाबत पंचवीस तारखेपर्यंत समजा सरकारने जर समजा कार्यवाही न केली तर राज्यातील हजारो शिक्षकांनी पंचवीस मार्च रोजी सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे.
हम्म.
याकडे व कसं पाहता तुम्ही नेमकं?
काय पाहायचं आहे हो मला सांगा, सिरियसच गोष्ट आहे ना.
हां, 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 हां.
म्हणजे आत्मदहन करण्याची वेळ शिक्षकांवर यावी किंवा त्यांनी तशी किमान मागणी करावी, हे समाजाला लागलेली म्हणजे काय आता म्हणता येईल की अधपतनाकडे चालला आहे समाज.
हं, हं. हं, हं, हं. बरोबर. हं, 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 हं.
शिक्षकांवर आजपर्यंतच्या इतिहासात कधीच अशी वेळ आली नाही.
बरोबर, बरोबर, बरोबर.
शिक्षकांकडे पाहण्याचा समाजाचा दृष्टिकोनच आदराचा होता.
हं, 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 हं.
म्हणजे गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू कुठे आणि आता शिक्षक आत्मदहनाला चालला कुठे. या सरकारला या सगळ्या गोष्टीचा म्हणजे आढावा घेऊन यावर विचार सरकारने गंभीरतापूर्वक करावा असं मला वाटतं, कारण ही परिस्थिती खूप वाईट होत चालली आहे.
हं, हं, हं. हं. हं, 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 हं.
हम्म.
सर, शिक्षकांनी सामुदायिक आत्मदहनासारखा टोकाचा निर्णय घेणे हे सरकारचे फार मोठे अपयश आहे असं म्हणता येत नाही का?
अहो अपयश काय, त्याच्याही पलीकडे सरकारला या गोष्टीची म्हणजे लोक भविष्यात नोंद होईल याची, म्हणजे इतिहासात लिहिलं जाईल साहेब की हा हे सरकार इतकं असं शिक्षकांना यांनी अशा प्रकारची वागणूक दिली आणि त्याच्यामुळे मी सांगतो ना, सामाजिक अधपतन आहे हे.
हं. हं, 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 हं. हं, हं. हं, हं. हं, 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 हं.
म्हणजे याच्या पलीकडे काय बोलू शकतो? सरकारला काय वाटलं पाहिजे आणि काय नाही हा सरकारचा प्रश्न आहे, सरकारमधल्या काम करण्याच्या लोकांचा प्रश्न आहे, परंतु सामाजिक अधपतन आहे हे निश्चित.
हं, हं, हं. हं, हं. हं, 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 हं. सर, विद्यादानाचे पवित्र कार्य करणारे आणि भावी पिढी घडणाऱ्या शिक्षकांनी असा हा निर्णय घेणे याबद्दल तुम्ही काय सांगाल नेमकं?
तर माणूस जेव्हा हे बघा, हा निर्णय घेतला किंवा घेतल्यानंतर तो त्याचं प्रत्यक्ष रूपांतरित तो होईल किंवा नाही होईल.
हं, हं.
या सगळ्यापेक्षाही मुद्दा असा आहे की शिक्षकांनी हा निर्णय घेणे हे चूक नाही आहे ना, त्यांच्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे हो.
हं. हं, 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 हं. बरोबर बरोबर बरोबर.
मला तर अनेक फोन येतात साहेब की अघोषितचं तुम्ही काय करता, पंधरा वर्ष झाले आम्हाला काहीच मिळत नाही, तुम्ही टप्पावाढसाठीच बोलता.
हं. हं. हं.
म्हणजे मला सगळ्यांसाठीच बोलायचं आहे.
बरोबर बरोबर. हं.
म्हणजे त्यांची परिस्थितीच वाईट आहे ना हो. त्यांच्या हाताखालचे आज इंजिनियर झाले, डॉक्टर झाले, कमाई करून राहिले, हे आपले जागच्या जागीच आहे.
हं. हं, हं, हं.
एक पिढी या शिक्षण खात्याने बर्बाद करून टाकली.
बरोबर बरोबर. हं, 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 हं.
एक पिढीच्या पिढी, म्हणजे शिक्षकांची ही पिढी नेस्तनाबूत केली या सरकारने, जे कोणते सरकार होते आतापर्यंत त्या सगळ्यांनीच, म्हणजे दोन हजार दोन हजार पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत जेवढे सरकार होते त्या सगळ्यांनी शिक्षकांचा विचार केला नाही आणि शिक्षकांची ही पिढी बर्बाद करून टाकली.
हं. हं. बरोबर बरोबर. सगळे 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 जबाबदार आहे सर याला. हं, हं. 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 हं, हं. सर, दोनशेपेक्षा जास्त आंदोलन करून काही होत नाही म्हणून आता शिक्षकांनी हा जो काही पवित्रा घेतला आहे किंवा सामूहिक आत्मदहनाचा आहे, काय वाटतंय सरकार खडबडून जागे होईल आणि या शिक्षकांना न्याय मिळेल, काय वाटतं तुम्हाला नेमकं?
जागा व्हावं अशी इच्छा आहे बुवा, म्हणजे अजूनही वेळ गेलेली नाही, जागा झालं पाहिजे सरकारने अशी इच्छा आहे.
हं, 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 हं. हं, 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 हं. हं. हं, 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 हं.
परंतु माझ्या इच्छेने काय होणार आहे?
हं, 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 हं.
म्हणजे जेवढ्या वेळा यांना सगळ्यांना भेटायला गेलो तेवढ्या त्यांच्या चेहऱ्यावरची माशी हालत नव्हती कोणाच्या, ठामपणे असतं, दुसरं काय,
हं, हं. हं. हं, हं, हं. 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 हं, हं, हं.
अशी सगळी परिस्थिती आहे. त्यामुळे शिक्षकांनी निर्णय घेणं काही चूक नाही आहे, त्यांनी घेतलेला
सर ये हं. हं, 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 हं. म्हणजे तुम्ही त्यांचं समर्थन करता निर्णयाचं शिक्षकांच्या?
हो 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 निर्णयाचं समर्थन करतो, कृतीचं भले करणार.
बरं बरं.
म्हणजे I mean निर्णय घाबरवण्यासाठी घेतलेला निर्णय असेल असं मला वाटतं, पण शिक्षकांनी सामूहिक आत्महत्या करणं या कृतीचं काही समर्थन मी करू शकत नाही, करणार नाही, करू नये.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
परंतु सरकारने किमान या आव्हानाला जे काही शिक्षकांनी म्हटलं आहे आपण त्याला धमकी म्हणू शकत नाही, सरकारने यांना दिलं पाहिजे साहेब, सरकारने यांची बाजू घेतली पाहिजे, विचार केला पाहिजे असं मला वाटतं.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं. हं, हं, हं. सर, या पार्श्वभूमीवर माजी शिक्षक आमदार श्रीकांत देशपांडे सर नेमकं राज्यभरातील या शिक्षकांना नेमकं या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान करतील?
तर ठेवा असं म्हटलं तर लोक
हं?
संयम ठेवा म्हटलं तर सगळे शिक्षक
हं, हं, हं. हॅलो.
सरकार अंमलबजावणी करत नसेल तर तो संयम सुटलाय, आता संयम ठेवा असंही म्हणू शकत नाही.
हां. हां, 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 हां.
एवढंच म्हणू शकतो, परमेश्वर चरणी प्रार्थना करा, सरकारला परमेश्वर सुबुद्धी देवो ही इच्छा.
धन्यवाद सर, धन्यवाद.